नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे माझा आवडता मित्र किंवा माझा प्रिय मित्र विषयावरती मराठी निबंध. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे माझा आवडता मित्र किंवा माझा मित्र किंवा माझा प्रिय मित्र या विषयावरती मराठी निबंध. शब्दांमध्ये न सामावणारी, शब्दांमध्ये न सामावणारी आणि कधीही न संपणारी आणि कधीही न संपणारी, मनाच्या इवल्याशा कोपऱ्यात, मनाच्या इवल्याशा कोपऱ्यात हक्काने राज्य करणारी, हक्काने राज्य करणारी एक निरंतर साथ म्हणजे, एक निरंतर साथ म्हणजे मैत्री, म्हणजेच मैत्री. शब्दांमध्ये न सामावणारी आणि कधीही न संपणारी, मनाच्या इवल्याशा कोपऱ्यात हक्काने राज्य करणारी एक निरंतर साथ म्हणजे मैत्री. मैत्री हे एक असे नाते आहे ज्यामध्ये फक्त आनंद मिळतो. मित्र असणे म्हणजे सर्व सुख दुःख विसरून त्यांच्यात राहणे. माझा प्रिय मित्र म्हणजे सौरभ. सौरभ खूप छान मुलगा आहे. माझ्या शाळेत आणि परिसरातील अनेक मित्र असूनही मला सौरभ खूप आवडतो. त्यामुळे तो माझा जिवलग मित्र आहे. सौरभ अतिशय नम्र आणि साधा स्वभावाचा आहे. सौरभ माझ्या शाळेत माझ्या त्याच वर्गात माझ्यासोबत शिकतो. त्याचे वडील वकील आहेत. त्याला स्वतःला वडिलांप्रमाणे चांगले वकील व्हायचे आहे. सौरभची आई गृहिणी आहे.
ती खूप खूप गोड आणि प्रेमळ स्त्री आहे. सौरभच्या कुटुंबात त्याच्या आई वडिलांशिवाय एक लहान बहीण आहे, जी खूप गोड आणि खोडकर आहे. सौरभ हा हुशार विद्यार्थी आहे. तो नेहमी आमच्या वर्गात पहिला येतो. अभ्यासासोबतच सौरभला खेळातही रस आहे. त्याचा आवडता खेळ म्हणजे बुद्धिबळ. तो आमच्या शाळेतील अव्वल बुद्धिबळपटू आहे. सौरभने बुद्धिबळ या खेळात आमच्या शाळेचे अनेक वेळा प्रतिनिधित्व केले आहे आणि शाळेला नावलौकिक मिळवून दिला आहे. सौरभ एक सहनशील आणि आज्ञाधारक मुलगा आहे. तो नेहमी सत्य बोलतो आणि खोट्याचा तिरस्कार करतो. इतके गुण असूनही त्याच्यात कसलाही अभिमान नाही. तो आमच्या शाळेत खूप लोकप्रिय आहे. खरोखरच तो एक आदर्श विद्यार्थी, एक आदर्श मुलगा, एक आदर्श भाऊ आणि एक आदर्श मित्र आहे. मला माझा प्रिय मित्र सौरभचा अभिमान आहे. सौरभचे गुण जेवढे सांगावेत तेवढे थोडेच आहेत. मी खूप भाग्यवान आहे, कारण मला सौरभसारखा प्रेमळ, उत्साही मित्र मिळाला आहे.
सौरभबद्दल मी एवढेच म्हणेन की सौरभ, तू सूर्यासारखा चमकणारा ताऱ्यासारखा आहेस. माझ्यासारख्या अनेकांसाठी नेहमीच प्रेरणास्त्रोत आहे. सौरभ, तू सूर्यासारखा चमकणारा ताऱ्यासारखा आहेस. माझ्यासारख्या अनेकांसाठी नेहमीच प्रेरणास्त्रोत आहे. जसा एक मित्र नेहमी माझ्या पाठीशी उभा असतो, तसाच सौरभ माझ्या प्रत्येक अडचणीत माझ्या मागे उभा असतो. माझे त्याच्यावर खूप प्रेम आहे. आमची मैत्री कधीच संपणार नाही. तो सदाबहार आहे असे म्हणणे सुरक्षित आहे. सूर्यासारखा खरा मित्र ही देवाने दिलेली अमूल्य देणगी आहे. या मैत्रीचा मला खूप अभिमान आहे. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.